असं नाही आहे की मी माझ्या नवऱ्याची इज्जत नाही करत, त्याला असं बोलते. मला त्यांची इज्जत पण आहे आणि इज्जत आहे म्हणून ना त्यांनी जी गोष्ट केली ना ती आज तुम्हाला, मला त्यांच्या कष्टाची जाण आहे. ते जे काय कष्ट करतात ते आमच्यासाठीच करतात, कारण एक दिवस पण ते घरी बसत नाही, काम हुडकून काढतात. पण हुडकून काढण्याला आणि मला सगळं कळतंय पण वळत नाही अशा गोष्टी झाल्या त्या. म्हणजे ही करू नंतर नको की आपल्याकडं पैसे पण नाही आहेत हे सगळं करायला. पैसा महत्त्वाचा असतो यार जिंदगीत, पैशाशिवाय काय नाही. हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे सगळेजण मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर जास्त विषय लांबवत बसत नाही, तुम्हाला थंबनेलवरून तर समजलं असेल की काय विषय आहे काय नाही आहे ते, आणि व्हिडिओ स्टार्टिंग बघून पण कळलं असेल. तर तुम्हाला असं वाटतं की मी नवऱ्याची इज्जत करत नाही, सगळ्या गोष्टी सांगत असते व्हिडिओमध्ये, तर तसं काही नाही आहे बरं का. मी नवऱ्याची इज्जत करत नाही म्हणून, इज्जत करते म्हणूनच त्यांनी जी चुकी केली ना ती अजून मी तुम्हाला सांगितली नाही आहे किंवा व्हिडिओमध्ये त्या गोष्टीचा उल्लेख पण नाही केलेला. मीही ती चुकी विसरणं इतकं शक्य नाही आहे, पण विसरण्याचा प्रयत्न तर करते मी. त्या गोष्टी सतत टाळत असती, दुसरा विषय काढत असती, अशा गोष्टी तर मी करत असती. तर नवऱ्याची इज्जत करते म्हणून सांभाळून घेते. माफी केलं असं वरनं वरनं तर दाखवते, पण मनापासून कोणी माफ करत नाही या, नाहीच करू शकत, तुम्ही पण नाही करू शकणार. मी काही चीज आहे. तर असं नाही आहे की मी नवऱ्याची इज्जत करत नाही. आणि त्या व्हिडिओला मला कमेंट आले होते की ब्लाऊज वगैरे शिव, तर ना माझी मशीन इतकी खास नाही की त्याच्यावर सतत त्याचा धागा तुटत असतो, म्हणजे भरपूर सारा प्रॉब्लेम होत असतं. तर त्यामुळं ब्लाऊज शिवणं ही गोष्ट, आणि मेन गोष्ट माझा काही क्लास झाला नाही, तरीही मोबाईलवर बघून मी करेन. नाही करणार किंवा मला जमणारच नाही असं पण नाही होणार, मला जमेल, पण मी प्रयत्न पण केला आहे, नाही केला असं नाही आहे. पण मशीन मला साथ देत नाही आहे, प्रत्येक वेळेस धागा तुटतो तरी, किंवा मग चालत नाही जाड कपड्यावर. म्हणजे आता डबल टीप मारायची म्हणलं, म्हणजे दाब टीप वगैरे द्यायची म्हणली ना तर चालत नाही, कारण जास्त जाड होतं ते. पायपिंग असो, ह्या गोष्टीसाठी मला लई त्रास सहन करावा लागतो. मीच माझं ब्लाऊज शिवायचं टाळत असती, हे तुम्हाला पण माहिती आहे, कारण मशीन इतकी छान नाही आहे, सेकंड हँड आहे आणि ती पण इतक्या कमी किमतीत भेटलेली मला मशीन आहे ना. तुम्हाला सांगून आश्चर्य बसेल की एवढ्याशा पैशाला तुला दिली मशीन, कारण त्यांना पण विकायची नव्हती, अशीच घरात पडून द्यायची होती, पण म्हटलं की द्या मला, मी चालवते म्हणून. आणि मला तेव्हा गरज होती, रानात वसली असल्यामुळं मला कपडे वगैरे फिटिंग करायचं म्हणलं तर मग नसायचीच मशीन, त्यामुळे मी ते घेतली होती. असं माझा विषय नव्हता की मी ब्लाऊज वगैरे शिवीन, तरी पण मी मोबाईलवर बघून आणि थोडंफार नॉलेज आलं मला म्हणून माझी मी शिवते. बाकी माझा क्लास वगैरे काही झाला नाही आहे. मी इथं यांना म्हणलं पण होतं की मला मशीन क्लास वगैरे लावा, तर आम्ही ज्या एरियात राहतो इथं कोणी <laughs> शिकवत नाही आहे असं ऐकलं आहे मी. तर तिकडं खाली जावं लागतं आणि दुपारनं सोनू शाळा सुटते, तर तिला आणण्यासाठी मग तिथनं मला इथं यायचं, म्हणजे सगळ्या गोष्टी मॅनेज व्हायला लागतात ना, तसंच काहीतरी. त्यामुळं ते पण राहून गेलं. नाहीतर माझ्या इच्छा होती की मशीन क्लास तरी मी करावं म्हणून, जास्त नाही 2 महिने तरी 3 महिने गेले ना, मला तर आता मशीन चालवा येते, मापं पण माहीत आहे ती, फक्त मला माझ्या मापावर मला माप पण काढता येतं, असं नाही की माप काढता येत नाही, पण तिथं सांगण्याला आपण करण्याला जरा फरक असतो ना. त्यामुळे मला जास्त नाही 2 महिने तरी करायचं होतं किंवा 1.5 महिना तरी मी करणार होते, जास्तीत जास्त एक कमीत कमी 1 महिना तरी केला असता. पण इथं नाही आहेच. आता बघू उन्हाळ्याच्या सुट्टीत म्हणते करायचं. आणि मी जी विचार करते ते कधी होत नाही, तरी पण मी विचार करते, बघू आता जसं होईल तसं. मागच्या उन्हाळ्यात सुट्टी आम्ही तिकडेच घालवली, शाळा सुरू व्हायला थोडे दिवस बाकी होते तेव्हा आम्ही इथं आलो होतो, त्यामुळे ते काही शक्य झालं नाही. आता उन्हाळ्यात सुट्टी आम्ही इथंच असणार आहे, तर मग नक्की प्रयत्न करणार आहे मी त्या गोष्टीसाठी. आणि भरपूर कोणी इंस्टाला पण सांगितलेलं असं कर तसं कर, तुम्ही भरपूर सारे आयडिया देता सगळ्या गोष्टी करण्यासाठी, पण त्यासाठी भांडवल पण लागतं, ते जे की आपल्याकडे आत्ता सध्या नाही आहे. तर प्रत्येक गोष्ट करायची म्हणले तर पैसा तर लागतो. स्वतः छोटासा बिझनेस टाकायचं म्हणलं किंवा काही असो तर थोडेफार तरी आपल्याजवळ पैसे लागतात. पण आता ती आमची कंडिशन नाही आहे की आम्ही ते पैसे भरू किंवा मग हे करू. मला पण वाटतं की मी आता कितीतरी ऑनलाईन पार्सल वगैरे पाठवतात, कपडे वगैरे शिवून, ब्लाऊज शिवून, हे सगळ्या गोष्टी मलाही वाटतं, लय वाटतं माझ्यातनं, खरं सांगते मी लय जिद्द आहे, करायचं म्हणलं तर करीन पण, पण त्या मशीनवर बसलं ना इतकी चिडचिड होती आणि तो राग माझ्या पोरीवर निघतो, मग तिला एखादा धपका बसतो. मग असं वाटतं की बाबा कोणी सांगितले पैशासाठी एवढी मरमर मरमर करायला, राहू दे. लेकरांपेक्षा आपण कोणासाठी करतो, लेकरांसाठी करतो, मग त्यांना मारायचं नको. ते मारत तर मी तिला चुकल तिथं पण असते, पण त्या गोष्टीसाठी तिची चुकी नाही तरी पण ती मला कुठली तरी गोष्ट विचारायला येणार किंवा सारखी मम्मी मम्मी करणार, मग मला राग येणार. आधीच मला त्या गोष्टीचा राग आलेला असणार आणि अजून ती मध्ये येणार का मग अजून मला राग येणार, मग ती मार खाणार, मग नकोच असं मी करते. जरी पण आता ब्लाऊज किंवा साडी वगैरे सॉरी गोटी मारायचं असलं ना तर तेव्हा पण माझी लई चिडचिड होत असते. तुम्ही तर बघितलं मागच्या व्हिडिओमध्ये, एका साडीला नुसतं गोट मारायलाच 15-15 20-20 मिनटं जाते, तर बघितलं ते 2 मिनटाचं पण काम नसतं या, ते असंच होतं. असो, तर तुम्हाला वाटतं ना की मी नवऱ्याला वाईट ही बोलते, तसं काही नाही आहे. तुम्हाला फक्त ते व्हिडिओमध्ये दिसतं, रिअलमध्ये तसं असतं. ते फक्त किती 8-9 मिनटाचा व्हिडिओ, त्यातून तुम्ही किती बोलून जाता, तसं काही नाही आहे. असा विचार पण करू नका. आणि कुठला नवरा असा असतो की ते बायकोचं एवढं ऐकून घेईल म्हणून नाही घेऊ शकत ना, चुकी असली तरी पण नाही ऐकून घेऊ शकत. ते त्या दिवशी नव्हते, मला विचार आला सहज मी मांडला की बाबा असं असं आहे, बस एवढंच. कारण व्हिडिओची स्टार्टिंग तर केली होती, त्यामुळे पुढं काहीतरी घेणं, ते आल्यानंतर मला व्हिडिओ घ्यायला पण इच्छा नव्हती.
घरात जर एखादा व्यक्ती शांत बसला असेल आणि आपण त्याच्या पुढं हसायचं, आपण आपल्या विश्वातच असल्यासारखं खुश असल्यासारखं म्हणते, पण बरोबर नाही आहे. बघू आता जसं होईल तसं. आणि ते प्रयत्न करतात बरं का, आणि मी नाही म्हणत की ते आमच्यासाठी करत नाही की काय, ते आमच्यासाठीच कष्ट करतात, सगळे धडपड त्यांच्या आमच्यासाठीच आहे. राग आला तरी किंवा भांडणं झाली तरी पण करतात ते. एक पण दिवस असं नसतं की ते घरी बसून असतात. काम नसेल तर काम हुडकून काढणार, जाणार, करणार असं असतं. मला त्यांच्या कष्टाची लय जाणीव आहे, लय म्हणजे लय जाणीव आहे. असं की केलं आहे बाबांनो एक दिवस पण ऊन नाही, पाऊस नाही, वारा नाही, काय नाही बघितलं, केलं की आम्हाला सगळ्या गोष्टी उपलब्ध व्हाव्यात म्हणून. मी त्यांच्या कष्टाचं जाण, कौतुक सगळं आहे मला. पण आता कंडिशन तशी आहे तर आपण असं आकडून चालणार नाही ना. वेळ वाईट आल्यानंतर ना म्हणतात ना, चांगलं वाईट बघत नाही माणूस, जे असेल ते करतं. आणि आपण चांगल्या कामावर लात मारून देणं हे चुकीचं आहे. म्हणून साठी मी सांगितलं की त्यांना बघत ते समजलं नाही या. माझं सांगायचं काम होतं, त्यांचं ऐकायचं का नाही ऐकायचं ते त्यांचं काम आहे. जाऊ देत, जे पुढं होईल ते आम्ही दोघं सगळेच निस्तारणार आहे. पण ते गप्प बसणार नाही आहेत, काम हुडकून काढणार. पण फिक्स काम आणि रोज ह्याला त्याला फोन करणं, काम आहे का, काम आहे का, ही गोष्ट वेगळी आहे ना. जर आपण एका जागेवर कामाला लागलो तर रोज कोणाला फोन करायची गरज लागत नाही, तेच आपल्याला करते की बाबा इथे जायचं आहे, तिथं जायचं आहे. आणि आज ते काम सोडलं तर मग आपल्याला फोन करावा लागणार की कुठं जायचं आहे, आहे का काम, नाहीतर मग तोंड पाडायचं, नंतर दुसऱ्याला फोन करायचं आहे का काम, ते नाही म्हणलं का डबल तोंड पाडायचं, हे बघावं नाही लागत ना. त्यामुळं असं मला वाटतं की फिक्स काम पाहिजे. आणि लोक रोज काम नसतंच, कितीतरी आहे ते किती एक दिवस करते ते 4 दिवस बसून खाते ते, तसं करून आपल्याला जमणार नाही. कारण मी तुम्हाला सांगितले आम्हाला 15,000 रुपये तर बाहेरच जातात. असं जे EMI आहे तर घराचं भाडं, बॅलन्स ते वेगळंच आहे, तर दवाखाना, किराणा या सगळ्या गोष्टीसाठी आणि सगळं विकत आणून खाणं, थोडा पण इकडनं तिकडनं थोडा पण आधार नाही आहे, अशा गोष्टी आहेत. त्यामुळं बसून जमणार नाही किंवा राहू दे बघू असं करून पण जमणार नाही. एक टिचलं दिवस भरतात तेव्हा आमचा सगळ्या महिन्याचा खर्च भागतो, पुरतात आम्हाला पैसे. एक दिवस जरी सुट्टी पडली ना तर इतकी चणचण होती की बसच, मग विचारूच नका, लय हाल होतं. तर काय सांगू तुम्हाला, जाऊ देत. सोनूला आणायला जायचं आहे मला, आज तिचा पेपर होता, बिचारीनं काय लिहिलं आहे काय माहिती, माझ्याच्यानं जेवढं होत होतं या करून घेणं तिच्याकडनं तेवढं मी केलं आहे. आता बघू ती काय लिहेल काय नाही माहीत नाही मला. मी तिला सांगितले आता, ती तर लहान आहे अजून, तिच्या आधीची पोरं आहे ती का नाही ती मोठी आहे ती, मग त्यांना पेपर वगैरे काय माहीत आहे या, हिला पेपर म्हणजे काहीच माहीत नाही आहे. जिंदगीत पहिल्यांदा ती पेपर लिहिणार आहे, तर काय लिहिते काय माहिती, मॅडम पण काय देणार आहे त्या. मी तिला सोडवायला इथंच गेले होते, शाळेपर्यंत गेले नव्हते, आता कळेल काय लिहिलं आणि काय देवं लावले ती.
आणि कॉन्फिडन्स तर तिला एवढा आहे ना की बासच. उद्या पेपर आहे आणि हीच वडणी घेऊन वन साईड साडी घातली आणि काय ताल म्हणलं बाबा, आम्ही पेपराच्या टायमिंगला किती सिरियस असायचो, हिला बिचारीला काही नाही वाटत. आणि गाणं पाठ वगैरे करायला लावलेलं, ती लिहायला ही सगळं काहीच वाटत नाही तिला, काहीच म्हणजे येतंय मला अशीच म्हणते सरळ. म्हणलंय भारी बाबा, कॉन्फिडन्स पाहिजे की मला येतंय म्हणून, येऊ नाही तर नाही येऊ. तर जाते आता मी तिला आणायला आणि घेऊन येते. नंतर जेवण वगैरे करायचं. तिला थोडा वेळ झोपवणार आहे, कारण सकाळ लवकर उठत नाही ती, संध्याकाळी पण लवकर झोपत नाही. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या. आणि ब्लॉग थोडे लेट लेटच असतील कारण मला एडिट करायला टाईम भेटत नाही त्यामुळं. तर चला बाय बाय.